हे पहा, तुम्हाला घड्याळ दिसतच असेल, 9:15 वाजले आहे आणि आम्ही आत्ता उठलो आहे, कारण आज होता संडे, त्याच्यामुळं सर्व कामं निवांत चालली होती. आणि हा पहा घरामध्ये कसा राडा पडलेला आहे. तर आता हा मी पटपट आवरून घेणार आहे. थोडीशी भांडी पडली होती रात्रीची, स्वयंपाक काही नव्हता, बाहेरच गेलतो. आणि सगळं झाल्यावर मी झाडून वगैरे काढलं, अंथरुणाच्या घड्या घातल्या आणि लगेच थोडीशी राहिलेली भांडी घासायला घेतली. आज संडे असल्यामुळं आम्हाला आठवड्याचा एकच दिवस मिळतो सुट्टीचा, त्यामुळं सगळं काम आम्ही निवांत चाललं होतं. आणि हा पहा फायनल लुक आवरल्यावर हॉल आवरून घेतला आणि किचनही आवरून घेतलं, भांडे वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, किचन ओट्टा धुवून घेतला. आणि मग आता काय, खूप भूक लागली होती, मग म्हटलं नाश्ता करूया, कारण आर्यनचे पप्पा सकाळीच गेले असल्यामुळे आम्ही दोघांसाठीच नाश्ता बनवला. आणि नाश्त्यामध्ये आज आर्यनची फरमाईश होती की पोहे बनव, मग लगेचच पोहे बनवायला घेतले. आणि रविवार असल्यामुळं सगळं क्लीन केल्यावर भूक तर लागणारच आणि नाश्ता करून घ्यावं म्हटलं आणि मग बाकीची कामं करावी. बघू आता आज संडे कसा जातोय. सुरुवात तर जरा थोडीशी हेच झालेली आहे, उशीर झाल्यामुळं कसं सकाळी लवकर कामं आवरली की बरं वाटतं, उशीर झाला की मग उशीरच होत जातो. आणि हे बघा मी मस्त पोहे केलेले आहेत. आणि तुम्हाला जर वाटलं मी रेसिपीचे व्हिडिओ टाकावं तर मला सांगा, ते सुद्धा मी टाकत जाईल आठवड्यातून एक दिवस. आणि इथं मस्त असे पोहे बनवायला घेतलेत आणि छान दिसत आहेत, तुम्हाला बघून तर वाटतच असेल. आणि इथं तुम्ही म्हणाल की पोहे बनवती तर मिरची का नाही, कारण आर्यनला मिरची जास्त आवडत नाही, तर तो म्हटला लाल तिखटच टाक. आणि असे छान असे पोहे बनवले आम्ही इथं. आणि त्याचं चाललं होतं झालं का झालं का, तर इथं रेडी झालेले आहेत छान असे यम्मी पोहे. चला.